मुंबईतल्या वडाळा ह्या परिसरातल्या अँटॉप हिल ह्या ठिकाणी घडलेली ही एक घटना असा. रात्री एका गल्लीसून येताना म्हाका एक म्हातारी बाई दिसली. म्हाका वाटलं की ती साधीच हा, मी एवढं लक्ष दिलंय नाय. पण बघता बघता त्या म्हातारीन जा काय केल्यान ता ऐकान तुम्ही अक्षरशः हादरानच जाशाल. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर चेतन जाधव यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव बघणार असाव. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि या चॅनल अजून सबस्क्राईब करूक नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, मी चेतन. आज मी तुमका मी स्वतः अनुभवलेलो एक भयंकर अनुभव सांगणार आसाय. मी मुंबईतल्या वडाळ्या ठिकाणी रावतय. अँटॉप हिल ह्या ठिकाणी आम्ही एका घरात राहत होतो. परिसर तसं बऱ्यापैकी मोठो आणि रेलचेलीचो होतो. पण रात्र झाली की मात्र खंयची लोकां सहसा बाहेर दिसायची नाय. संपूर्ण शांतता सगळीकडे पसरायची आणि तसो तो डोंगरीच भाग होतो आणि थंयसून आजूबाजूचा संपूर्ण शहर, बिल्डिंगी आणि मदीं मदीं वाडलेली मोठीच्या मोठी झाडां देखील दिसायची. तसं आमकां घराकडे येवसाठी बरेचशे वाटा होते. मुंबईत आपण गल्ली म्हणतो, गल्ल्या गल्ल्यांनी वरती येवक जागा होती. तर एक दिवशी झाला असा, आम्ही थंय नवीनच रावाक गेलो होतो. माझे पप्पा थंयच कामाक होते, ज्यामुळे ते कामाच्याच वळखीवरनं त्यांनी एका माणसाकडसूनच ह्या भाड्याचं घर बघितल्यानी होता. मी आणि माझे आई पप्पा आम्ही तिघेच जण थंय रावायचो. पहिल्या पहिल्यांदा सगळा काही एकदम व्यवस्थित होता. परिसर नवीन असलो तरी आमकां हळूहळू तो समजत होतो. आजूबाजूक दुकानां सुद्दां खूप होती, त्यामुळे जास्त काय त्रास झालो नाही. पण एक दिवशी जा काय माझ्यासोबत घडलं तेचो मी आणि माझ्या कुटुंबियांनी कधी स्वप्नात देखील विचार करूक नाही होतो. ह्या सगळ्याची सुरुवात झाली रात्री गल्लीसून मी वरती येताना. मी असंच रात्रीचो घराकडे येऊक निघालो होतोय आणि मी तुमका मगाशी सांगितल्याप्रमाणे रात्र होऊक लागली की हळूहळू लोका दुकानं वगैरे बंद करून टाकतात आणि जास्त बाहेर कोणची रहदारी नसता. गल्लीत तसे लाईटी वगैरे असायचे, त्यामुळे एवढी काही भीती वाटायची नाही. पण जेव्हापासून मी रात्री त्या गल्लीन येऊक लागलोय तेव्हा म्हाका एक म्हातारी दिसायची, जी नेहमी माझ्या रस्त्याच्या आडवी यायची. पण तो परिसर नवीन होतो, म्हाका एवढा काय माहिती नाही होता की कोण खंय रावता. म्हाका आपला वाटला की हयच खंयतरी रावणारी म्हातारी आसतली, म्हणून मी शक्यतो तिच्याकडे दुर्लक्ष करायचंय आणि थंयसून फुडें निघान यायचंय. पण जेव्हा जेव्हा मी त्या गल्लीसून यायचंय तेव्हा तेव्हा ती म्हातारी म्हाका त्या गल्लीत दिसायची. पण मी पहिल्यांदा काय तिच्याकडे फारसं लक्ष देऊक नाय. पण जसा जसा तिचा दिसाचा प्रमाण वाढाक लागला तेव्हा मात्र मी जरा लक्ष दिलंय. माझ्या डोक्यात विचार येऊक लागले की सारखी म्हातारी म्हाका दिसता कशी काय. कधीतरी असा होऊक होया की ही म्हातारी खंयतरी दुसरीकडे गेली, ती हयच रावता की काय, असे बरेचसे विचार माझ्या डोक्यात येत होते. आणि एक दिवशी असो काय प्रकार घडलो त्याचो मी विचार देखील करूक शकत नाही. तर झाला असा, मी असंच नेहमीसारखो रात्री दहा सव्वा दहाच्या दरम्यान घराकडे येऊक निघालो होतोय. दुकानं बिकानं पूर्ण बंद आणि घरातली माणसं झोपाच्या तयारीक लागली होती. गल्लीत तसा कोण नाही होता, पण लाईटीचो प्रकाश वगैरे एकदम व्यवस्थित होतो. मी आपलो नेहमीसारखो त्या गल्लीन चलाक लागलोय. म्हाका माहिती होता की ह्या वेळेक सुद्धा ती म्हातारी दिसतली, पण त्या दिवशी ती म्हातारी काय म्हाका दिसत नाही होती. असा पहिल्यांदाच झाला होता. जवळजवळ दहा ते बारा दिवस मी त्या गल्लीसून यायचंय आणि नेहमी ती दिसत होती. पण तो पहिलो दिवस होतो ज्या दिवशी ती म्हाका दिसक नाय. आणि तेव्हा माझ्या डोक्यात विचार चालूच होतो की आज ही काही म्हातारी दिसत नाही. आणि जसे विचार माझ्या डोक्यात येता तेवढ्यात म्हाका मागसून कोणाचो तरी आवाज येयलो. म्हाका असो वाटाक लागला की कोणतरी माझ्या मागसून चलता. जेव्हा मी पटकन डोळे चोरून मागे बघितलंय तर तीच म्हातारी जी इतके दिवस म्हाका रस्त्याच्या आडवी यायची ती आता माझ्या मागे हळूहळू चलत होती. पण ह्या वेळेक तिचं वागणं काय म्हाका बरोबर वाटत नाही होता. मी जसं चलय तशी ती म्हातारी माझ्या मागसून मागसून चलायची. म्हाका तेव्हा समजाक नाय की हिच्या मनात नेमका काय हा. ही चलता म्हणून मी म्हटलंय की जरा थांबाया आणि तिका पुढे जावक देवया. तसं मी जाग्यार थांबलंय. पण जसं मी जाग्यार थांबतोय तशी ती म्हातारी पटकन थांबली. म्हाका कळत नाही होतं की हिचं झाला काय हा. मी जसं चलायचंय तशी ती माझ्या मागसून चलत होती. मग मी म्हटले की हिका आता पुढेच जाऊन दे असं म्हणान मी पूर्ण थांबान मागे वळान बघूक लागलोय. तशी ती म्हातारी माझ्या तोंडाकडे बघत होती. मी म्हणालोय, अहो आजी जावा ना पुढे जातास तर, माझ्या मागसून कशा घेतास?
पण त्यावर ती म्हातारी एक शब्दसुद्धा बोलाक नाय. उलटी ती माझ्याकडे एकदम रागिष्ट चेहरो करून एकटक बघूक लागली. आणि जेव्हा मी तिचे डोळे बघितलंय तेव्हा तर अक्षरशः माझ्या पायाखालची जमीनच सरकली. संपूर्ण लाल भडक डोळे असे मोठमोठे आगीसारखे चमकत होते. त्या डोळ्यांका बघूनच माका कळाला की ही म्हातारी काय साधीसुधी वाटत नाही. इतके दिवस मी त्या म्हातारीक बघितलंय पण तिचं ह्या रूप कधी माका दिसला नाही होता. जसं मी तिचं तो अवतार बघतोय तसं जीव घेऊन मी घराच्या दिशेन पळाक लागलोय. त्यानंतर मी मागे वळानच बघूक नाही, पण ती म्हातारी नक्कीच माझ्या मागसून धावत येत होती, कारण माका आवाज येत होते. पण कसं बसं जीव काढून मी घरापर्यंत येऊन पोचलोय आणि पटकन दारबीर लावून घेतलंय. आणि माका असा घाईघाईत आतमध्ये येताना बघून आई पप्पा विचारूक लागले की काय रे, काय आला, एवढं पळत पळत कसं केलं? तसं मी धापा टाकत टाकतच म्हणालोय, हो हो, ती ती म्हातारी मागे लागली आहे माझ्या, ती भुताटकी आ. माझा तर वाक्य ऐकान घरच्यांका वाटलं की कोणतरी खुळी बिळी म्हातारी असतली, म्हणून त्यांनी काय एवढं लक्ष देऊक नाय. ते म्हणाले की आता पाणी पी आणि शांत हो. मग माका आईन पाणी वगैरे आणून दिल्यान. मी पाणी पितच होतय तेवढ्यात माझ्या कानार एक आवाज पडलो. तो दरवाजाचा आवाज ऐकान माझ्या तर अंगार काटोच उभं राहिलो. मी आई पप्पांका म्हणालोय, हो ती म्हातारीचा म्हातारी चिली असतली. मी खूपच घाबरलोय. पप्पांनी माका शांत केल्याने आणि ते दार उघडूक जाऊक लागले. मी तेंका सांगत होतोय की नको उघडू, पण ते काय ऐकले नाही. त्यांनी दार उघडल्याने जसे ते दार उघडून बाहेर बघतात तर बाहेर कोण नाही. त्यांनी आजूबाजूक सगळीकडे नजर फिरवून बघितल्याने पण थंय कोणच नाही होता. शेवटी मग त्यांनी दार लावून घेतल्याने. इतक्या दिवसात थंय रावा केल्यापासून असो प्रकार पहिल्यांदाच घडलो होतो. पप्पासुद्धा त्या विचारात पडलेले की ह्यो काय प्रकार हा, कोणी आमची मस्करी केली, आपल्याक तर जास्त कोण वळखत नाय. पण मी तेंका सांगत होतय की ही भुताटकी हा, ती चिली हा, पण तुम्ही तर ऐकतच नाहीस माझा. घरचे कोणच माझा ऐकत नाही होते, कारण अशा गोष्टींवर सहसा कोणचा विश्वास बसत नाही. मग त्यानंतर आम्ही दारबीर लावून घेतलं आणि सरळ झोपाक गेलो. मी माझ्या खोलीत झोपलो होतंय आणि आई पप्पा माझ्या बाजूच्याच खोलीत. सगळा काही आता एकदम शांत झाला होता, पण माझ्या डोक्यासून त्या म्हातारीचो चेहरो काही जायत नाही होतो. मी मनोमन तसं घाबरानच होतोय. आणि काही वेळान जसं माझं डोळं लागलं तेव्हा अचानक माझ्या कानी एक आवाज पडलो. तो आवाज एका बाईच्या रडण्याचा होतो आणि तो माझ्या खोलीच्या खिडकीच्या बाहेरसूनच येत होतो. तो आवाज ऐकान मी दचकानच जागो झालोय आणि जेव्हा तो कानी आवाज पडता तसे माझ्या काळजाचे ठोकेच वाढाक लागले. ह्यो काय प्रकार हा?
मी आपलो एकटक खोलयेच्या खिडकीकडेच बघत होतोय आणि तेवढ्यात अचानक तीच म्हातारी खिडकीकडे येऊन उभी रावली. जशी ती म्हातारी थंय दिसता तसो मी जोरात आरड घातलंय आणि माझो आवाज ऐकान बाजूक झोपलेले आई पप्पा गडबडान जागे झाले आणि पळत पळत माझ्या खोलीत इले. आणि जोपर्यंत ते थंय येतात तवसर त्या खिडकीकडची म्हातारी क्षणात नाहीशीच झाली. मी तेंका सांगितलंय की ती म्हातारी इली हा, आता खिडकीवर उभी होती. पण ह्या वेळेक सुद्धा आई पप्पांका असाच वाटला की मी स्वप्न वगैरे बघत असतलय. पप्पांनी खिडकीकडे जाऊन बघितल्यानी सुद्धा तेंका थंय कोण दिसाक नाय. शेवटी मग माका ते म्हणाले की तू उगाच घाबरत असं हय काय नाय, थांब मी खिडकी लावून घेतय असं म्हणान त्यांनी खिडकी लावून घेतल्यानी. आईन तोपर्यंत पाणी वगैरे दिल्यान आणि माका शांत केल्यान. पण ह्यो जो काय प्रकार घडत होतो तो खूपच विचित्र होतो. पण माझ्यावर कोण विश्वासच ठेवत नसल्यामुळे माका काय करूचा कळत नाही होता. तरीसुद्धा मी कसं बसं धीर करून परत झोपलंय. आई पप्पांनी माका झोपवल्यानी आणि ते म्हणाले की आता जास्त विचार करू नको असा म्हणान ते सुद्धा झोपाक गेले. आणि जवसर ते झोपाक जातात तोपर्यंत परत तो रडण्याचा आवाज येऊक लागलो. आणि जसं तो आवाज माझ्या कानी पडता तसं मी आई पप्पांका परत बोलवलंय. ह्या वेळेक तो आवाज आई पप्पांनी सुद्धा ऐकल्याने ते म्हणाले, बाहेर रडता कोण हा? तो आवाज ऐकान पप्पांनी पटकन दार उघडल्याने आई पप्पा आणि मी आम्ही तिघवले जण हळूहळू घराच्या बाहेर गेलो. बाहेर बघतो तर कोण दिसानाय, पण तो आवाज मात्र येत होतो आणि एकदम घराकडसूनच. आम्ही सगळीकडे बघितलं पण आमका काय कोण दिसला नाही. पण जेव्हा आम्ही बाहेर फिरत होतो तेव्हा आईन स्पष्ट एका म्हाताऱ्या बाईक घराच्या कौलांच्या वरती बसलेला बघितल्यान आणि त्याच बाईचो तो रडण्याचा आवाज होतो. आईन जेव्हा त्या म्हाताऱ्या बाईकवर बघितल्यान तशी ती घाबरान पप्पांका म्हणाली, ओ हय ती बघा कोण कौलार बसली हा. आणि जवसर आम्ही दोघवले वर बघतो तवसर ती बाई थंयसून नाहीशी झाली. पण आईन मात्र त्या म्हाताऱ्या बाईक स्पष्ट थंय बघितल्यान होता, ज्यामुळे आई पण म्हणाली की नक्कीच काहीतरी घडतं. माका सुद्धा ती म्हातारी दिसा होती आणि आता आईन सुद्धा बघितल्यान, ज्यामुळे मग त्या दोघांचं माझ्यावर विश्वास बसलो. ती रात्र आम्ही कशी तरी काढलं आणि पुढच्या दिवशी जेव्हा पहाट झाली तेव्हा आई पप्पांनी एका माणसाक गाठल्याने. तो माणूस असाच बाहेरचा वगैरे काय असत किंवा कोणची काय नड वगैरे असत तर बघायचो. दुपारी जेव्हा तो माणूस आमच्या घराकडे इलो आणि जेव्हा त्याने ती वास्तू बघितल्यान तेव्हा त्याच्या जा काय निदर्शनात इला ता ऐकान आमच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. तो म्हणालो, ही वास्तू खूप जुनी असा आणि जुन्या काळी ह्या वास्तूत असो काय एक प्रकार घडलो ज्यामुळे एका म्हाताऱ्या बाईचो आत्मो अजून ह्या ठिकाणी वास करता.
तिचो आत्मो तृप्त झालो नाही, ती अशांत असा, ज्यामुळे ती अजून रडता. तिचो अतृप्त आत्मो अजून ह्या वास्तूत भटाकता असा सगळा काही त्या माणसान आमकां सांगितल्यान. तसो आमी ह्यो सगळो प्रकार ते जे घर मालक होते तेंच्या कानावर घातलं. ते लगेचच संध्याकाळी थंय इले. तेंकां ह्या प्रकाराबद्दल कांयच म्हायती नाय होता. पण जेव्हा ह्या सगळा निदर्शनात इला तेव्हा ते म्हणाले, बरा झाला की ह्यो सगळो प्रकार कळालो. आम्ही तर ह्या घर खूप कमी किमतीत गावला म्हणून घेऊन टाकलं आणि मग भाड्यान दिलं. पण ह्या घरात असा काय घडतं ह्याची आमकां कल्पनाच नाही होती. संध्याकाळी तो बघू गेलेलो माणूस परत घराकडे इलो आणि ह्या वेळेक तो पूर्ण तयारीनिशी इलो होतो. तेव्हा त्यांनी अजून एक गोष्ट आमच्या कानावर घातल्यान. तेव्हा आम्ही आणि घर मालकसुद्धा थंय उपस्थित होते. तो माणूस म्हणालो की ह्या वास्तूत एका म्हाताऱ्या बाईक त्याच्या मुलान आणि सुनेन मिळान जाळून मारलेला असा, ज्यामुळे तिचो आत्मो अतृप्तपणे हय भटाकता. त्या आत्म्याक आपल्याक लवकरात लवकर शांत करूक हया, नाहीतर ती तुमकां अशीच दिसत रावतली. ह्या आयकान आमी तर अजूनच घाबरलो, कारण असो काय प्रकारय घडलेलो आसात हेचो आमी कधीच विचार करूंक नाय होतो. त्या बाईन आमकां त्रास तर दिवंक नाय होतो, पण काय माहिती पुढे काय झालं असतं. पण त्या माणसान मात्र ताबडतोब त्या म्हाताऱ्या बाईची आत्म्याक शांती मेळोवसाठी थंय एक पूजा वगैरे घातल्यान आणि जवळजवळ दोन अडीच तास त्यांनी थंय कायता केल्यान आणि तिचो जो आत्मो होतो तिका पूर्णपणे शांत केल्यान, ज्यामुळे तो आत्मो पुढच्या वाटचालीसाठी निघान गेलो. आणि ह्यो सगळो प्रकार घडल्यानंतर परत कधीच आमकां त्या घरात त्या म्हातारीचो वास कधीच जाणवलो नाय, ना ती आमकां परत कधी दिसली, ना कसलो आवाज इलो. पण ह्यो जो अनुभव एका दिवसात आम्ही घेतलो होतो तो मात्र आमच्या कायम लक्षात रावलो. त्यानंतर बरीच वर्षां आम्ही त्या घरात काढलो, पण परत असं कधीच घडलं नाही. पण म्हणतात ना, कधी कधी माणसाच्या आयुष्यात असे काही प्रकार घडून जातात ज्या प्रकारांक विसरणं एकदम अशक्यच होऊन जाता. ते कायम आपल्या सावलीसारखे माणसाक चिकटान रावतात. तसंच काहीसो ह्यो प्रकार होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो अनुभव आपले सबस्क्रायबर चेतन जाधव यांनी आपल्याक पाठवल्याने होतो, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.